जयसिंगपूरात फायनान्स कंपनीच्या वसुली भावाला रसुली भावाने चोपले. जयसिंगपूर शहरातील I C I बँकेजवळील एका चहाच्या टपरीवर सोमवार दिनांक बारा सायंकाळी सुमारे सातच्या सुमारास फायनान्स कंपनीत वसुलीचे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यावर प्राणघातक हल्ला झाल्याची घटना घडली. या हल्ल्यात बंटी उर्फ असगर इराणी हा गंभीर जखमी झाला असून त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. पूर्वीच्या वादातून रसुली नावाच्या व्यक्तीने काठीने डोक्यावर वार केल्याने बंटी गंभीर जखमी झाला. हल्ल्यात त्याच्या डोक्याला पाच ते सहा ठिकाणी खोल जखमा होऊन सुमारे चाळीस टक्के पडल्याचे समजते. रक्तबंबाळ अवस्थेत तो थेट पोलीस ठाण्यात पोहोचला. त्यानंतर त्याला तातडीने शहरातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून वेळेवर उपचार झाल्याने पुढील अनर्थ टळल्याचे डॉक्टरांनी सांगितले. घटनेनंतर सहाव्या गल्लीतील चहाच्या टपरी परिसरात एकच धावपळ उडाली. जखमींच्या नातेवाईकांनी रात्री उशिरापर्यंत पोलीस ठाण्याच्या आवारात गर्दी करत आरोपीला तात्काळ अटक करण्याची मागणी केली. आम्हाला न्याय द्या, अन्यथा आंदोलन करू असा आक्रोश नातेवाईकांनी केला. या दोघांमध्ये यापूर्वीही हाणामारीची घटना घडली असून त्या संदर्भातील गुन्हा न्यायप्रविष्ट असल्याची माहिती आहे. मात्र सोमवारी रात्री उशिरापर्यंत या घटनेप्रकरणी कोणताही नवीन गुन्हा दाखल झालेला नव्हता. पुढील तपास पोलीस करत आहेत. Bureau report, S R news twenty four, Jaysingpur.